नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हा परिषद बांधकाम विभाग या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी श्री नागनाथ भागवतराव काळे हे उपविभागीय अभियंता बांधकाम जिल्हा परिषद धाराशिव या ठिकाणी कार्यरत होते. आत्ता पण कार्यरत आहेत. थोड्या वेळानं म्हणजे 5-6 वाजता ती कार्यरत राहणार नाहीत. त्याचं कारण असं आहे की यांनी आयुष्यभर शासनाची निष्ठेनं सेवा केलेली आहे. 31 वर्षे सेवा झाली आणि म्हणून त्यांचे सगळे सवंगडी, मित्रमंडळी, जिल्हा परिषदेचे कर्मचारी त्यांचा सन्मान करण्यासाठी सहपत्नीसह त्यांना भावी आयुष्याची शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आले आणि त्यांचा कार्यक्रम किमान 2 तास चालतोय. म्हणजे यांच्यावर प्रेम करणारी आणि यांनी काम केलेलं जे आहे त्या कामाचं फळ शेवटी आपल्या पदरात पडत असतं. ती निसर्गाचा नियम असतो. जसं द्यावं तसं घ्यावं आणि जसं दिलंय तसंच आपण परत द्यावं, अशा पद्धतीचं काम जन्मात येऊन सर्वसामान्याचं काम केलेलं हे फळ यांना मिळालं. आणि त्या फळ मिळवत असताना आयुष्यामध्ये काय काय घडामोडी झाल्या, काय अडचणी झाल्या, ते आज आपण काळेसाहेबाला विचारणार आहेत. आज कसं वाटतंय आणि काय वाटतंय मनाच्या बाबतीमध्ये आपण त्यांना विचारूया. काळेसाहेब, आपण 31 वर्षे सेवा केली जनतेची.
हो.
मग तुम्हाला बंधन असते, वरिष्ठाचा त्रास असतो, सर्वसामान्याचा त्रास असतो, आमच्यासारख्याचा तर लय असतो, कारण आम्ही पत्रकार असतो. आम्हाला प्रत्येक वेळेस तुमच्याकडे बघत असताना आम्ही सरळ भावनेनं बघत नाही. तुमच्या क्युऱ्या काढण्याचा, तुमच्या चुका काढण्याचा आणि तुमच्या निदर्शनात आणून देण्याचं पत्रकार काम करत असतात. या सगळ्या गोष्टीवर या 31 वर्षामधला काय अनुभव आहे?
असा आहे, माझं सुरुवात ह्याच तालुक्यातून झाली आणि रिटायरमेंट पण याच तालुक्यात झाली. त्याच्यामुळं मी पूर्वी सामाजिक काम करत होतो. परत तसं तर राजकीय अटॅचमेंट पण होती माझी. त्याच्यामुळं मला बिलकुल कुणीही त्रास दिलेला नाही आणि मला ती मी त्याचं मनावर पण घेत नाही. आणि मला फक्त कसं असतंय, तुमच्यासारखे लोक करत असतात ही मी ओळखून घेऊन, कारण तुमच्या क्षेत्रातून सुद्धा मी इकडे आलो होतो, त्याच्यामुळं मला माहीत होतं. परंतु मी फक्त कामाचं एम समोर ठेवलं होतं, कामच करायचं, बाकी काही करायचं नाही, एवढाच विषय होता माझ्या.
वा वा.
त्याच्यामुळे माझ्यावर कशी तशी पाळी आलीच नाही.
बर
माझ्या इतर म्हणजे पत्रकारावर नाराज व्हायची पाळी आली नाही, राजकीय लोकांवर नाराज व्हायची पाळी आली, माझ्याकडे कसली नाराजी होता माझ्या आयुष्यात आली नाही, काही त्रास नाही.
RTI कार्यकर्त्याकडून काय त्रास झाला? वरिष्ठ अधिकाऱ्याकडून, शिवकडून?
बिलकुल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पूर्ण सहकार्य केलं आहे मला.
बर बर. आज हे सगळे लोक तुमचे सवंगडी, तुमच्या सहवासात असणाऱ्या 10-20 वर्षातल्या काळामध्ये हे सतत तुमच्याकडे सुखा दुःखामध्ये साथ दिलेले आहेत. आज तुम्हाला निरोप द्यायला आले.
हो,
निरोप देणे म्हणजे तुम्ही आता आमच्यात मिसळा असं म्हणले. आता तुमच्या सर्व्हिसचा आणि महाराष्ट्र सरकारचा आता संबंध नाही, आता तुमचा जनतेचा संबंध आहे असं त्यांनी शुभेच्छा दिली.
संबंध आहे.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, याच्या पुढे मी आता सामाजिक क्षेत्रात आणि हे बाकी जनतेची सेवा करण्यातच वेळ देणार आहे.
बर बर.
आणि जे काय माझ्या क्षेत्रात संबंधित जी कामं असतात समजा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या, त्याच्यासाठी मी माझा अहोरात्र प्रयत्न करून मी ते काम करण्याचा प्रयत्न करेन.
बरं, हा सन्मान जे आहे ना, हा सन्मान तुमचा नाहीच. त्याचं कारण असं आहे की तुमच्या पाठीमागे जर धर्मपत्नी नसती तर तुम्ही या टेबलवर सुखा समाधानानं कामच करू शकत नाही.
हो,
या बाबतीत काय म्हणाल?
कसं असतं, हे कामाला वेळ देणं, त्यासाठी माझ्या पत्नीचा त्याच्या माझी सहभाग असल्याशिवाय मी वेळ देऊ शकत नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये मी 20 वर्ष सेवा ह्या तालुक्यात केलेली आहे. त्याच्यामध्ये रेस्ट हाऊस, सर्किट हाऊस असे विषय, मोठे मोठे विषय सांभाळले आहेत मी. परंतु त्याच्यासाठी मला जी वेळ माझ्या पत्नीनं जी मला समजा माझ्या जीवनाची लागण्याची समजा लवकरात लवकर स्वयंपाक करून देणे, जेवण करून, म्हणजे जी काही विषय असेल करून तिचा मला निम्मा तसं वाटा तिचा आहे ह्या श्रेयामध्ये.
बर, आज तुम्ही जनतेला काय सांगणार? श्रेय कुणाचं आहे? हे श्रेय कुणाचं आहे?
श्रेय तसं सर्वांचंच असतं, सर्वांचं सहकार्य असल्यावर सगळ्याचंच होतं श्रेय.
ताई, तुम्हाला काय वाटतंय आज की साहेबांना आज भावूक झाले ते की त्यांना हे सोडून जात असताना आपण या इजलासवर आयुष्यभर प्रामाणिकपणाने काम केले, आज उद्याच्याला तुम्ही इथे बसणार नाही, कारण आज शेवटचा दिवस आहे. तुम्हाला काय वाटतंय तुमच्या पतीच्या बाबतीमध्ये?
मला अभिमान तर आहेच, परंतु आता एवढे दिवस सेवा केली आहे, आता उद्यापासून करायचं काय, थोडं त्यांना ते आहे टेन्शन. आता रोजची सवय, रोजचं रुटीन ठरलेलं.
नाही, तुमची सेवा करायची, आता तुमच्यात आनंद मिसळायचा आहे आणि तुमच्याच शेवट, आता तुमच्या सोबतच त्यांचा शेवट आहे. आतापर्यंत ही शासनाच्या बांधील होते, उद्यापासून ते तुमच्या बांधील आहेत आणि तुमच्याच आनंदात त्यांनी आनंद मिसळून काम करणार आहेत. तुम्ही काय समजणार? सर, आज खरंच आज रडायचाच दिवस आहे, पण तो आनंदाचा दिवस आहे. आम्हाला सुद्धा ते दुःख वाटतंय की प्रशासनाची सेवा 33 वर 30 वर्ष करणे ही साधी बाब नाही.
सुख आहे, दुःख आहे, अडचणी आहेत, सगळ्या गोष्टीवर मात करून एक प्रशासनाचा जावई म्हणून सरकारनं आपल्याला स्वीकारलेलं असते आणि त्याचा मोबदला म्हणून आपल्याला सुखानं जगण्यासाठी सुद्धा आर्थिक पाठबळ दिलेलं असते. पण हे काटेरी जग झाड आहे आणि या काटेरी झाडातून आपण सुखा समाधानानं निस्वार्थपणाने काम करून आज तुम्ही बाहेर पडलात. आज तुम्हाला जनतेनं डोक्यावर घेतलेला आहे, तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. असाच आशीर्वाद तुमच्या पाठीमागे तुमच्या पत्नीचा राहावा आणि पत्नीला राहिलेलं आयुष्य तुमचं तुम्ही बहाल करावं, तुमचा आनंद लुटावा. तुम्हाला आनंदात फिरता आलेलं नाही, आता तुमचे राहिलेले दिवस सगळे आनंदात घालावे, सांप्रदायिकमध्ये घालावे, तुमच्या मित्रमंडळीमध्ये घालावे, तुमच्या पाहुण्या रावळ्यामध्ये घालावे, तुमच्या चहाच्या मित्रामध्ये घालावे. आणि तुम्हाला हेच खडतर प्रवासच्या वतीनं तुमचं आरोग्य भावी काळामध्ये चांगलं राहावं आणि तुमच्या कुटुंबाला सुख समृद्धी लाभावी अशीच खडतर प्रवासच्या वतीने तुम्हा पती पत्नीसह सगळं कुटुंबाला आमच्या शुभेच्छा राहत्याल. तुम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये पुन्हा अजून आनंदाने मिसळावं अशी एक शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये काळेसाहेब सर्वसामान्य जनतेमध्ये कसे मिसळणार आणि आयुष्यभर गोरगरिबाचं कसं कल्याण करणार तेच पाहूया येणाऱ्या काळात. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.